नमस्कार मंडळी, तळी भरणे म्हणजे काय, तळी का भरावी आणि कशी भरावी हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात प्रथम आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे. मार्गशीर्ष महिन्यातील प्रतिपदेपासून ते षष्टीपर्यंत खंडोबाची यात्रा असते. खंडोबाची यात्रा ही जेजुरी जेजुरीसारख्या अनेक मंदिरांमध्ये असते. षष्टीला चंपाषष्ठी असे म्हणतात. यावर्षी चंपाषष्ठी ही सात डिसेंबर शनिवारी आहे. त्यामुळे या दिवशी तळी भरणे अतिशय महत्त्वाचे आहे, कारण महाराष्ट्रातील बहुतेक लोकांचे कुलदैवत हे मार्तंड भैरव म्हणजेच खंडोबा आहे आणि कुळाचाराप्रमाणे ते तळी भरणे अतिशय महत्त्वाचे आहे. चंपाषष्ठीला मार्त मल्हारी मार्तंड अर्थात खंडोबाची तळी भरली जाते. चंपाषष्ठी तळी भरण्यासाठी खंडोबाचा देवाचा टाक किंवा मूर्ती, त्यासोबत अकरा विड्याची पाने, पाच सुपारी, खोबऱ्याच्या दोन वाट्या, नसेल तर एक नारळ असेल तरीही चालेल, तांब्याचा कलश, त्यासोबतच तांब्याचे ताम्हण, भंडारा म्हणजेच हळद, त्यासोबतच कुटुंबातील सदस्यांनी टोपी आणि बसायला आसन घ्यावे आणि पूजेसाठी लागणारा दिवा, अगरबत्ती हे सर्व साहित्य. त्यासोबतच आपण जर पिवळ्या रंगाचे फूल तळी भरताना वापरले तर अतिशय चांगले. तर नैवेद्यामध्ये काय बनवावे हे आता पाहूया. चंपाषष्ठीला देवाला कणकेचा रोडगा, कण कणकेचा म्हणजे बाजरीच्या पिठाचा रोडगा, वांग्याचे भरीत, भाकरी आणि जो नवीन आलेला लसूण आणि कांदा असा हा नैवेद्य आपण तळी भरताना दाखवावा. तर तळी भरण्यासाठी काय काय तयारी करावी? तळी भरणे हा कुळातील एक कुळाचार आहे, त्यामुळे कुटुंबातील प्रत्येक सदस्याचा त्यात सहभाग असणे अतिशय महत्त्वाचे आहे. तळी भरण्यासाठी जमिनीवर बसतात, त्यामुळे तळी भरण्यासाठी बसणाऱ्या व्यक्तींनी आसन घ्यावे. त्यानंतर तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यावा, त्यामध्ये पाच विड्याची पाने टाकावी, त्यावर खोबऱ्याची वाटी ठेवावी. हा कलश ताम्हणामध्ये ठेवावा. त्यासोबतच विड्याची पाने, सुपारी, देवाचा टाक आणि भंडारा देखील ठेवावा. कुटुंबातील सदस्यांनी डोक्यावर टोपी घालून तळी भरण्यासाठी बसावे. तळी भरण्यासाठी तीन, पाच किंवा सात अशा विषम संख्येमध्ये पुरुषांनी पुरुषांनी बसावे. त्यासोबतच समोर ठेवलेले ताम्हण सर्वांनी उचलून येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असा गजर तीन वेळा करावा. त्यासोबतच गजर करते वेळीस कळस तीन वेळा खालीवर करावा. त्यानंतर सर्वप्रथम एका सदस्याने शक्यतो कुटुंबातील प्रामुख्याने डोक्यावरील टोपी जमिनीवर ठेवावी आणि त्यावर ते ताम्हण ठेवावे. देवाला भंडारा अर्पण करावा. त्यानंतर प्रत्येकाच्या कपाळी भंडारा लावावा आणि पुन्हा एकदा सदानंदाचा येळकोट या गजरात ताम्हण उचलावे. शेवटी तळीचे ताम्हण सर्वांनी आपल्या मस्तकी लावावे. ताम्हण खालीवर करताना सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असा जय जयकार करावा आणि त्यानंतर खंडोबाची आरती म्हणून तळी भरावी. धन्यवाद मंडळी.